नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. शोपूची भाजी ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करीत आहे. त्यासाठी 2 ताज्या अशा शेपूच्या जुड्या मी घेतल्या आहेत. कांदा, टमाटा, लसूण आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धा कप. 2 ते 3 पाण्याने शेपू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा ताजाच आहे आणि ही देठांचा भाग आणि पानांचा भाग वेगळा वेगळा चिरून घेतलेला आहे. पूर्वतयारी आहे. तर हरभऱ्याची डाळ, कांदा, टमाटा, आलं, लसूण. तर लसूण जरा जास्तच लागतो, तर चांगल्या 15 ते 18 पाकळ्या आहेत. डाळ ही 1 तास आधी गरम पाण्यात भिजत टाकली. एक चिरलेला कांदा आहे आणि हा एक चिरलेला टमाटा आहे. तर आणि लसूण 15 ते 18 पाकळ्या, त्याचा मी ठेचा करून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घातलेत. तेल चांगलं तापलं की जिरा आणि मोहरी ते छान तडतडलं फुललं की त्यामध्ये एक मीडियम साईजचा चिरलेला कांदा तो घातला आहे. आणि कांदा परतला की मग थोडासा तो परतून झाल्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा तो खलबत्त्यात ठेचलेला ठेचा तो मी त्यामध्ये घातलेला आहे. हा लसूण मिरचीचा ठेचा, आलं लसूण हिरवी मिरची तो घातलेला आहे. सुरुवातीला जर तो घातला असता तर करपला असता तेलामध्ये, गरम तेलात, म्हणून कांदा आधी घातला आणि मग हा ठेचा घातलेला आहे. तो परतून घेते आणि कांदा मऊ शिजण्यासाठी थोडं मीठ घातलेलं आहे, थोडंसं घातलं आहे आणि त्यामुळे कांदा हा लवकर शिजला जातो आणि लसूण आणि मिरचीचासुद्धा स्वाद त्यामुळे मिठामुळे वाढतो. कांदा चांगला परतला की एक टमाटा चिरलेला आहे तो घातलेला आहे, परतून घेते. टोमॅटोमुळे काय होतं की ओलसरपणा येतो, डाळ शिजली जाते आणि एकदम कोरडी अशी भाजी होत नाही. तर ही 1 तास आधी गरम पाण्यात भिजवलेली स्वच्छ धुवून ती पाणी काढून घेतलं आणि मग ही डाळ घातलेली आहे. तर डाळ ही आधी घातली आहे कारण शेपू हा लवकर शिजला जाईल, डाळ शिजायला वेळ लागेल. तर ही हरभऱ्याची डाळ मी घेतलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीतही प्रोटीनचं प्रमाण, प्रथिनांचं प्रमाण भरपूर असतं. तर आपण या ठिकाणी तुरीची डाळ, मुगाची डाळसुद्धा घेऊ शकतो किंवा मसुरीची डाळ घालूनसुद्धा ही भाजी आपण करू शकतो. पण एक चव बदल म्हणूनसुद्धा आणि जीवनसत्वसुद्धा वाढवण्यासाठी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. शिजायला थोडा वेळ लागतो पण एक चवीत बदल म्हणून छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही भाजी कराल तर शेपूची भाजीचा ढेकरही येणार नाही आणि ज्यांना ते आवडत नाही ते सुद्धा भाजी आवडीने खातील. तर अशा पद्धतीने भाजी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि त्या त्या सीझनमध्ये मिळणाऱ्या भाज्या आपल्या शरीरासाठी चांगल्याच असतात. तर डाळ शिजण्यासाठी पाणी मी घालत नाही आहे, पण पाण्याचा शिपका 2 ते 3 पाण्याचे शिपके मारून मारून ही डाळ मी हलवत हलवत शिजून घेत आहे. झाकण मी भाजीवर ठेवलेलं नाही.
झाकण न ठेवताच मधून मधून सारखं हलवत ही भाजी मी शिजून घेत आहे आणि डाळ शिजण्यासाठी पाण्याचा शिपकासुद्धा मारत आहे. तर देठाकडचा शोपूचा भाग तो आधी घातलेला आहे आणि मग हा पाल्याचा भाग शोपूचा तो घातला आहे आणि आता पुन्हा सर्व हे मिक्स करून घेते. शोपू, डाळ आणि कांदा, टमाटा आणि आलं लसूण जो ठेचा घातला तो सर्व तेलामध्ये मिक्स करून घेते हलवून. शोपूची ही भाजी काळी पडू नये म्हणून एक ट्रिक मी आपल्याला सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद आणि जे पहिल्यांदा niralimay चॅनलवर आलेले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही प्रोत्साहन मिळतं. भाजीत एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा तिखट आणि गरम मसाला 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. तर मीठ सुरुवातीला पण मी थोडं घातलेलं आहे, त्या अंदाजानेच मीठ मी घातलेलं आहे आता परत. आणि सर्व हे कोरडे मसाले आणि ही भाजी मिक्स करून घेते परत. व्हिडिओला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं खरं म्हणजे, आणि पुन्हा पुन्हा छान व्हिडिओ तयार करण्याची इच्छासुद्धा होते. तर प्लीज niralimay चॅनलला सबस्क्राईब करा. मीडियम हीटवर भाजी शिजायला 10 मिनिट लागलेली आहेत. ही भाजी कोरडीच करत आहे आणि पोळी, भाकरी, भाताबरोबरसुद्धा ही भाजी छान लागते. 3 ते 4 माणसांना पुरेशी आहे. झाकण न ठेवताच ही भाजी मी मधून मधून हलवत आणि पाण्याचा शिपका मारला होता तशी शिजवून घेत आहे. भाजी ही होतच आलेली आहे पहा. शोपू लगेच शिजते, पण डाळ शिजली आहे का ते चेक करते, तर डाळसुद्धा शिजलेली आहे, म्हणजे भाजी आपली झालेलीच आहे. भाजीमध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट 3 चमचे तो घातला, त्यामुळे भाजीची चव वाढते आणि भाजी कोरडीसुद्धा आणि छान तयार होते. तर भाजी काळी पडू नये म्हणून सुरुवातीलाच कोरडे मसाले तुम्ही घालू नका. भाजी खूप वेळ आधीपासून चिरून ठेवू नका. तसेच भाजीवर झाकणसुद्धा न ठेवताही भाजी शिजवायचा प्रयत्न करा आणि ह्या टीपमुळे तुमची भाजी हिरवीगार छान होईल, काळ्या रंगाची दिसणार नाही. तर ही सर्व डिशमध्ये भाजी काढलेली आहे, पहा छान झालेली आहे, मोकळी झालेली आहे. Please like, share, subscribe niralimay channel. Thank you.